आजच्या संध्याकाळी मी मुलांना घेऊन आले दर्शनासाठी. आजचा व्हिडिओ शेअर करण्याचा एकच हेतू आहे की मी माझ्या मुलांसोबत क्वालिटी टाइम स्पेंड कसा करते आणि ते मुलं कसे खुश ठेवते.
मी चाललो इंडियामध्ये.
कुठं?
इंडियामध्ये.
इंडियामध्ये? आता कुठे असतो मग? इंडियात नाहीस तर?
इंडियन नाही, चायनीज आहे ते. चायनीज मध्ये जाणार.
हो का?
हे त्यांना मग
रामकृष्ण हरी. आज आखाडी गुरुपौर्णिमा निमित्त देवेशचे मित्र आले होते खेळायला घरी. त्यांना घेऊन सगळ्यांना मी दर्शनासाठी जाणार आहे.
सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
श्री गजानन महाराज माऊली यांच्या इथे मंदिर आहे, त्यांचे आज दर्शन घेऊन येऊया.
आज आहे गुरुपौर्णिमा. चला, गुरुपौर्णिमेचा श्लोक कोणता आहे? गुरुर ब्रह्मा गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्री गुरवे नमः.
आज रविवारची सुट्टी असल्यामुळे दिवसभर यांचा गोंधळ सुरू होता. म्हटलं आता यांना थोडंसं शांत बसवावं म्हणून गुरुपौर्णिमेचं महत्त्व समजून सांगितलं आणि एका जागेवर बसवलं. यांना एका जागेवर बसवणं म्हणजे खूप मुश्किल काम आहे. वळवळ वळवळ त्यांचं करणं आणि हालचाली त्यांच्या सुरूच असतात. त्यांना आता बाहेर दर्शनासाठी न्यायचं ते देखील आता मोठंच काम आहे. त्यांना एक जागी शांत तर बसवतच नाही, का गोंधळ करायचं असतं त्यांना, बाहेर मज्जा करायची असते फक्त.
हा बोल.
ए, यायचं असेल तर चला बरं.
चलो.
नांदेडला चाललो.
नांदेडला काय?
नांदेडला चाललो.
कुठं?
याला दिसतच नाही रे. मी ते दोन होते.
दिसाला दिसाला दिसाला.
मी चाललो. मी कुठं चाललो? देवाला. चाललो. मी चाललो इंडियामध्ये.
कुठं?
इंडियामध्ये.
इंडियामध्ये? आता कुठे असतो मग? इंडियात नाहीस तर?
इंडियन नाही, चायनीज आहे ते. चायनीज मध्ये जाणार.
हो का?
हे त्यांना मग चायनीज. नाही राहू दे, राहू दे. नाही नको नको.
तुला कोण नाही आले भूर?
पप्पा पप्पा
हा, पप्पा नाही आले, मग पप्पाला विचार ना कुठे चाललो ते.
पप्पा कुठं जातो आपण?
आपण चाललो गुरूंना भेटायला.
गुरुला.
आज गुरुपौर्णिमा आहे ना, गजानन महाराजांना आपण दर्शन घ्यायला चाललो.
अच्छा.
हा, कुठं कुठं असतात गजानन महाराज सांग बरं?
देवाला असतात, कुठं पण असतात, मंदिरात असतात, आपल्या मनात असतात, आपल्या मनात असतात.
हा, कुठं पण असतात. हो का? मन
कुठे आहे तुझं?
हे.
मन कुठे आहे तुझं? मन कसं आहे तुझं मन?
असं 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 नका.
हॅलो.
डोकं खराब आहे. माझं डोकं लय खराब आहे, खराब.
कोणा कोणाला घेऊन चाललो रे आपण?
तीन दिवसाच्या.
नख विक्रांत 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 तर मग बरं झालं.
विक्रांत नाही आला ना रे. पण मी आलो ना.
वरती आला घरती आला.
देवेश.
त्या हा ओटू सहा घ्यायच्या, त्या पॅन्टॉप तीन घ्यायच्या आणि ते ओ आर एस पावडर दोन घ्यायच्या, सहा.
गजानन महाराज की जय! गजानन महाराज की जय! गजानन महाराज की जय! गजानन महाराज की जय! महाराज की जय! गजानन महाराज
अरे, डोकं दुखायला, शांत बसा.
गजानन महाराज की जय! गजानन महाराज की जय! गजानन महाराज की गजानन गजानन महाराज की गजानन महाराज की नाही. खेलो खेलो खेलो, हाँ, खेलो खेलो खेलो.
हा. जेवण किती वाजता झालं? काय खाल्लं सकाळी सकाळी?
मी भेंडीची भाजी सगळी फिनिश करून टाकली.
तू किती खाल्लं?
तीनदा नाही तर पाचदा. माझा बनविलाय बैंगन.
हे काय?
हे शिवाजी महाराजचा पुतळा.
शिवाजी महाराजचा पुतळा?
हा.
शिवाजी महाराजाचा पुतळा नाहीये.
शिवाजी महाराज
ओ शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की
जय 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 करा रे.
शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की गजानन महाराज की जय.
ओ काका, इथे लक्ष बसले.
यहाँ पर ग्लास हो गया फुला फुला.
नेहरू नगर हिंगोली येथे गजानन महाराजांचं खूप सुंदर मंदिर आहे. इतकं छान प्रसन्न वातावरण आहे इथे.
बघू.
आजूबाजूचा परिसर देखील निसर्गरम्य आहे आणि मध्ये आतमध्ये भरपूर जागा असल्यामुळे इथे निवांत असं बसता येतं आणि छान थोडंसं ध्यान वगैरे करता येतं. संध्याकाळच्या वेळी आम्ही आलो असतो. छोटे छोटे मुलं मस्त एका ठिकाणावर बसून शांततेत खेळत होती.
बघू.
वयोवृद्ध माणसे मस्त थोडंसं गु गप्पा मारत बसलेली होती आणि इकडे आजीबाई वगैरे, काकू वगैरे पण बसलेल्या होत्या. निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे कुणालाही इथे प्रसन्न वाटेल आणि शांत वाटेल. आणि इथे देव असल्यामुळे देवाचे वास्तव वास वास्तव्य असल्यामुळे इथे खूप छान असं प्रसन्न वाटतं. आम्ही आज इथे दर्शन घेणार आहोत.
प्रज्ञेश जय कर मा,
आज गुरुपौर्णिमेचा संध्याकाळ, गुरुपौर्णिमेची संध्याकाळ गुरूंचं दर्शन घेऊन असं मन धन्य करायचं आहे, त्याच्यासाठी आज आम्ही इथे आलो आहोत.
जय करा.
मुलं तर उत्सुकच आहेत मंदिरात पाया पडण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी. तर दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न होईल आणि महाराजांचे आशीर्वाद गुरु पौर्णिमेच्या दिवशी भेटणं म्हणजे भाग्यच आहे. दर्शन घेऊया आपण.
सकल जगाचा तारणहार या विश्वाचा पालनहार मोदक प्रिय तू मंगलदाता भक्तांची कामना पुरविता.
रोटेट केलं.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन. हे गजानन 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 हे गजानन.
हाय हाय.
पीप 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 पीप.
पी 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 पी. ओ पप्पा, आपलीच गाडी.
गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही परत घरी निघालो. आता घराजवळच आज एकाच मंदिराचं स्थापना झालेली आहे, तिथे दर्शन घेऊन आम्ही आजचं दर्शनाचा प्रोग्राम थांबवतो.
मोठा धन, मोठा पैसा, मोठी
पण तुम्हाला गाडी चालवता येणार सांगतो.
हिंगोलीतील एन टी सी भागात सिद्धिविनायक सोसायटी आहे ना, तिथे आज हरिहरनाथ महा महादेवाची स्थापना झाली आणि या मंदिराचे काम सुरू असतानाच आजचा शुभमुहूर्त बघून प्राण प्रतिष्ठा आणि पूजा संपन्न झाली आहे. आज इथले दर्शन घेणार आहोत आम्ही आणि आज प्रथमच हे मंदिर भक्तांसाठी खुले झालेले आहे आणि हरिहरनाथ महादेव यांचे दर्शन सगळ्यांसाठी. आज गुरुपौर्णिमेचं आमचं गजानन महाराज आणि हरिहरनाथ महादेव मंदिरचं दर्शन छान झाले. आज आखाडी वर्षातील हा नवीन सण, म्हणजे ह्या सणापासूनच आता नवीन सगळे सण सुरू होतात. श्रावण महिना लागतो, मग सगळे सण साजरे करतो आपण, परंतु उन्हाळ्याची धगधग आणि उन्हाची हे सगळं पाहता आता सणांची सुरुवात झाली, हे एक मनाला प्रसन्न करणारी गोष्ट आहे. आणि आखाडी म्हणजे नवीन मुली लग्न होऊन गेलेल्या पहिल्यांदाच या सणाला सगळेजण माहेरी येतात आणि हे सगळेच सगळे उत्सुकता असते. आषाढ महिना संपत आलेला आहे, शेतकऱ्यांची कामही होत आलेली आहेत आणि थोडीशी सगळ्यांनाच निश्चिंती आहे. पांडुरंगाचे दर्शन झालेले आहे, आपली आषाढी एकादशी देखील झालेली आहे. आणि आज आखाडी सण म्हणलं की नवीन सण, आता ह्या न-, नवीन सणापासून आता सुरुवात होणार सणांची, म्हणून सगळ्यांनाच असं छान वाटत आहे. आणि आज मुलांनी सुट्टीचा दिवस संध्याकाळचा दर्शन घेण्यासाठी घालवला आणि त्यांना आज छान वाटले. आणि सगळ्यांनाच आखाडीच्या आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आपण सगळेजण आपण दर्शन घेऊन आज प्रसन्न मन झालेलेच असणार आहोत. तर आखाडीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर अशा प्रकारे आज सणाच्या दिवशी देखील मी मुलांना माझा वेळ दिला आणि मुलांना त्यांच्या मित्रांसोबत बाहेर थोडीशी फिरून फेरी मारून आणली. देवदर्शनच का असे ना, परंतु मुलांनी मित्रासोबत आज वेळ घालवला संध्याकाळचा, तर ती खुश होती आणि त्यांनी देखील थोडीशी मज्जा देखील केली. त्यांची थोडीफार मस्ती तर चालूच असते, परंतु त्यांची संध्याकाळ ही छान अशी, अ, मजेमध्ये गेली. तर ह्यापेक्षा काय हवं, मुलांना आपण संध्याकाळचा थोडासा जरी वेळ दिला तर क्वालिटी टाइम स्पेंड केल्यासारखं.